एसटीची भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. महायुती सरकारच्या, महायुती सरकारच्या. अरे, एसटीची भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. एसटीची भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. महायुती सरकारच्या करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
एसटी भाडेवाढ रद्द एसटी भाडेवाढ रद्द एसटी भाडेवाढ रद्द जय भवानी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
अरे, या सरकारचे करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, या महायुती सरकारचे करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
एक फुल दोन हाफ सरकारचे करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
एक फुल दोन हाफ सरकारचे करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
एसटीचे भाडेवाढ रद्द एसटीचे भाडेवाढ रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
गाडीची भाडेवाढ झालीच पाहिजे.
एसटीची भाडेवाढ रद्द. एसटीची भाडेवाढ रद्द.
एसटीची भाडेवाढ रद्द.
सरकारने केलेली आहे. एकीकडे तुम्ही खैराती वाटतात आणि गोरगरीब लोकांचं जे वाहन आहे, गोरगरीब लोक ज्याच्या रक्तवाहिनी एसटीने प्रवास करतात, त्या एसटीचे भाडेवाढ या सरकारने केलेली आहे. आणि म्हणून हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या प्रवाशांच्या ला वेठीस धरण्याऐवजी या प्रवाशांच्या कोणतीही सुविधा सोयी सुविधा देत नाही, एसटीला चांगली करत नाही आणि भाडेवाढ या सरकारने केली. एक फुल दोन हाफ या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसलेत, पण कोणत्याही प्रकारची या ठिकाणी या एसटीमध्ये सुविधा नसताना 15% भाडेवाढ केली. आणि आमची मागणी आहे ही भाडेवाढ त्वरित या सरकारने मागे घेतली पाहिजे.